चांदवड येथील महावितरण कार्यालयातील पटांगणात महावितरण कर्मचाऱ्यांनी गणेश उत्सवाचे आयोजन केले असून यात वीज ग्राहकांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी पोस्टरद्वारे माहिती देण्यात आली आहे. विजेच्या उपकरणांपासून कशा पद्धतीने नागरिकांनी उपाय करावेत यासंबंधी जनजागृती करून एक वेगळाच आदर्श महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी गणेश उत्सवादरम्यान केला आहे. सुरक्षा दीप ही सुरक्षा पुस्तिका प्रशिक्षण व सुरक्षा विभागाने काढलेली असून या पुस्तिकेचे वाटप यावेळी नागरिकांना करण्यात आले. महावितरण गणेशोत्सव मंडळाचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण कोल्हे हे महावितरण कंपनी व वीज ग्राहक यांच्या प्रबोधनासाठी नेहमीच तत्पर असतात व ते या काळात नेहमीच उद्बोधनपर देखावे, पोस्टरचा उपयोग करून यात अग्रेसर असतात. सदर ठिकाणी महाप्रसाद व भंडाऱ्याचा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. सदर कार्यक्रमासाठी महावितरण कंपनीचे सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित राहून मार्गदर्शन करतात व सदरचा गणेशोत्सव मोठ्या धामधुमीत व सदरचा गणेशोत्सव मोठ्या धामधुमीत साजरा करतात. यावेळी महिला वर्गाचाही या कार्यक्रमात मोठा सहभाग असतो. सदर गणेशोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपस्थित होते. महावितरण कार्यकारी अभियंता काळू माळी यांनी माहिती देत गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या.
महावितरणकडून आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपण आज या ठिकाणी चांदवड विभागीय कार्यालय येथे एक सुरक्षा सप्ताहाच्या निमित्तानं आपण एक सुरक्षा जागरूकता कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला होता, ज्यामध्ये जे काय आपले कर्मचारी आहेत त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे विद्युत अपघात कसे टाळता येतील आणि त्यांनी सुरक्षितपणे कसं काम करावं या संदर्भामध्ये आमचे नाशिक येथील प्रशिक्षण केंद्राचे जे अधिकारी आहेत ते इथं उपस्थित राहून त्यांनी सर्व कर्मचाऱ्यांना सुरक्षिततेविषयी मार्गदर्शन केलं आणि यापुढे सर्व कर्मचाऱ्यांनी कुठल्या प्रकारे विना अपघात सेवा करावी या संदर्भामध्ये त्यांनी सर्वांना प्रबोधन केलं. या संदर्भामध्ये सर्व काही जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांच्या सूचना ज्या आहेत ते पूर्णपणे ऐकून अपघात विना असं काम करण्याचा <clears throat> सर्वांनी एक संकल्प केला. तर मला असं वाटतं की ही बुद्धीची देवता गणेश जे आहे ते सर्वांना त्या आपल्याला चांगलं काम करण्याची एक सद्बुद्धी देते. महावितरण सर्व आपल्याकडील सर्व ग्राहकांपर्यंत विविध योजना पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे, ज्यामध्ये सध्या आपण पी एम सूर्यघर ही एक योजना आहे की ज्यामध्ये ऑलमोस्ट आपल्याला त्यामध्ये अठ्ठ्याहत्तर हजारापर्यंत सबसिडी आहे. त्यामध्ये ग्राहकांनी चांगल्या प्रकारे सहभाग नोंदवावा जेणेकरून ग्राहकांचं वीज बिल हे शून्यावर आणता येईल. तसंच शेतकऱ्यांसाठी एक पी एम कुसुम म्हणून जी योजना आहे त्यामध्ये आपण शेतकऱ्यांना अगदी दहा टक्के रक्कम भरून नव्वद टक्के सबसिडीवर आपण कृषी पंप आपण बसवून देत आहोत आणि त्याचे कामं आता आपल्याकडे सुरू झालेले आहेत. तर लवकरच शेतकऱ्यांना शेती पंपाच्या माध्यमातून दिवसा वीज पुरवठा मिळेल. आणि आपल्याकडे अजून एक दुसरी एक योजना जी आहे ती मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, ज्यामध्ये आपण आपले जे सबस्टेशन आहेत, जे शेती पंपाचे जे फीडर्स आहेत, ते आपण पूर्णपणे सोलारवरती चालवणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला आपल्या भागातील जे काही गायरान जमिनी आहेत त्या ग्रामपंचायतीने आपल्याला दिल्या आणि त्यावर आपण सौर पंप सोलार प्रो प्रोजेक्ट लावून ती जी वीज आहे, जी पर्यावरणपूरक जी वीज आहे ती आपण उपकेंद्रात आणून ती कृषी पंप वाहिन्यांना देणार आहोत, जेणेकरून त्या वाहिन्यांना दिवसा वीज पुरवठा आपल्याला मिळणार आहे. जी शेतकऱ्यांची मोठी अडचण होती की त्यामध्ये रात्री बेरात्री जावं लागतं, तर ती अडचण त्यांची दूर होऊन आपण त्यांना दिवसा वीज पुरवठा देणार आहोत. अशा प्रकारे महावितरण हे ग्राहकांचे, शेतकऱ्यांचे जीवन हे सुखकारक होण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करत आहोत आणि त्यामध्ये ग्राहकांची उत्तम साथ मिळते आहे. तर निश्चितच मी या गणेशोत्सवानिमित्तानं सर्वांना, महावितरणच्या सर्व ग्राहकांना शुभेच्छा देतो आणि यापुढील काळातही महावितरण हे आपल्या सेवेमध्ये कटिबद्ध राहील याची ग्वाही देतो.
सर, आपल्याकडे गणेशोत्सवाचा अ, कार्यक्रम सुरू आहे. आपण अ, ज्या पद्धतीने सुरक्षा साधनांच्या संदर्भामध्ये जी माहिती अ, लावलेली आहे, त्या या संदर्भात आपण काय सांगाल?
अ, सर्वप्रथम सर्व आपले जे वीज ग्राहक आहे त्यांना महावितरण चांदवडकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मुख्यत्वे यावेळेस आम्ही सर्व लाईन स्टाफ, कर्मचारी, अभियंता, अधिकारी आणि इवन पोलीस अधिकारी आणि सर्व स्टाफ मिळून आम्ही हा गणेशोत्सवाचा आठ दिवसाचा जो सण आहे हा अतिशय उत्साहात साजरा करतो. पण प्रामुख्याने यावेळेस आपण गणेशोत्सव साजरा करताना आमच्या कर्मचाऱ्यांनी जी वीज सेवा करायची आहे ती सेवा करताना टी एन पी म्हणजे त्यांना जे उपकरणं दिले जातात ते आणि सेफ्टी जे काही मार्गदर्शक तत्व आहे, जसं आम्ही आज सेफ्टीची संपूर्ण कार्यशाळा एक घेतली. सेफ्टीची कार्यशाळा घेताना या सर्व जे पुस्तकं आहेत हिची पुस्तकावली, नियमावली ही आम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांना दिली. तर काम करताना सुरक्षा बाळगणं ही खूप गरजेची आहे आणि बाप्पा गणपती आम्हाला या वर्षातही तो त्यांचा आशीर्वाद द्यावा की आमच्या हातून सगळेच कामं जे आहेत ती सेवा सेफ्टी आणि सुरक्षित होणं गरजेचं आहे. सोबतच यासोबतच तुम्ही जर एक बॅनर बघितलं असेल तर हे पूर्ण सेफ्टीवर आहे, ज्याच्यावर आम्ही वीज ग्राहकांना विनंती केली की त्यांनी सुद्धा काय काय गोष्टी या बाळगायच्या आहेत. आणि दुसरं जे बॅनर आहेत या बॅनरमध्ये ते जर तुम्ही बघितलं तर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी, ऊर्जामंत्री साहेबांनी ज्या वीज ग्राहकांसाठी ज्या योजना आणलेल्या आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत, की जिथे सोलरची जी योजना आहे ही प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजना असेल किंवा त्या ठिकाणी महावितरणच्या सेवा आपल्या बोटावर असतील. आदरणीय आमच्या मुख्य अभियंत्यांनी सांगितले गो ग्रीनची योजना आहे की तुम्हाला बिल नाही पण गो ग्रीनमध्ये तुमचं बिल तुमच्या ईमेलवर, जीमेलवर येईल. तर या ज्या काही योजना आहेत ह्या सुद्धा प्रभावीपणे एकाच कार्यक्रमात कशा सगळ्या ग्राहकांना आणि यांना दाखवता येतील म्हणून ही आम्ही केलेली धडपड आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे, आपण जे पिढी ग्राहक आहेत त्यांच्यासाठी पिढी ॲमनेस्टी स्कीम आणली आहे. तर आमचा उद्देश असा आहे की या कार्यक्रमातून कर्मचाऱ्यांचाही उत्साह वाढावा, अधिकारी अभियंत्यांनी हातात हात घालून काम करावं आणि वीज ग्राहकांनी पण आम्हाला समजून महावितरणची सेवा अधिक व्यापक स्वरूपात घ्यावी.
धन्यवाद.
यावेळी महावितरण कार्यकारी अभियंता काळू माळी, उपकार्यकारी अभियंता तुषार सूर्यवंशी, शहर अभियंता जाधव, संस्थापक अध्यक्ष प्रवीण कोले, सोनू ठाकरे, कृष्णा कुंभारडे, योगेश गांगुर्डे, बाळा शिंदे, अविनाश वरे, दीपक गांगुर्डे, राजेश खंडाळे, राजू आवारे यांच्यासह महावितरण कंपनीचे चांदवड येथील अधिकारी व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी.